माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
कामाच्या बद्दल तुम्ही आमच्यावर सोडा. मी इथं मेडिकल कॉलेज सरकारचा आणायचा प्रयत्न केला, थोडा उशीर झाला, जागा मिळाला, नंतर जागा घेतली, काम सुरू झालं. मित्रांनो, विकासाकरता आपण काम करूया. एक एक खासदार त्यांना पाठिंबा देण्याच्या करता दिल्लीला गेला पाहिजे. राहुल गांधींवर बोफोर्सचा आरोप झाला, डॉक्टर मनमोहन सिंगांच्यावर देखील, गो सॉरी मी चुकून राहुल म्हणलं, राजीव गांधींच्यावर, स्वर्गीय राजीव गांधींच्यावर बोफोर्सचा आरोप झाला. करेक्शन केल्याबद्दल धन्यवाद, नाहीतर तेवढंच दाखवत बसले असते, अजित कसा चुकला, अजित कसा चुकला. त्यांना दुसरं काय कळतंय? breking news, breking news, राजीवच्या ऐवजी राहुलचं नाव घेतलं. हा ठीक आहे ना, त्याच्याच पोराचं घेतलं ना, आता बापाचं घेतो. महायुतीचा उमेदवार माझ्या वाई, महाबळेश्वर, खंडाळा ह्याच्यामध्ये चांगल्या मताने लाख मताचं मताधिक्य द्या, कारण आता समोर कुणी नाहीच आहे ना. जे आहे तेही कमळाचं काम करतात, ज्याचं आपलं जमत नाही तेही कमळाचंच काम करतात, आणि आपणही ते करायचंय. तुम्ही काळजी करू नका, तुम्ही ते काम करून दाखवा. मी नाही जून मध्ये नितीन काकाला खासदार केला तर तर पवाराची अवलाद सांगायचो नाही, माझ्यावर चोपडा. तुम्हाला एकही काही न करता मी तुम्हाला एक जोडीला खासदार देतोय. उद्याच्याला उदयनराजे आपली कामं करतीलच, परंतु उदयराज उदयनराजेंच्या व्यापातनं जर काही वेळ लागला तर नितीन काका आहे ना, काका चल घे काम कर, सारखं काकाच्या मागं भुंगा लावायचा.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.